अश्वस्थामा माध्यमिक विद्यालय व न्यू इंग्लिश मीडियम स्कूल धडगाव येथे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अश्वस्थामा माध्यमिक विद्यालय व न्यू इंग्लिश मीडियम स्कूल धडगाव येथे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या पवित्र कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा परिषद सदस्या निलिमाताई पावरा यांनी भूषविले. कार्यक्रमास डॉक्टर वळवी झुंजार पावरा, शाळेचे मुख्याध्यापक, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष श्री के जी पाठक, न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या माया पाटील, शिक्षक नगीन पाटील, पाडवी सर यांच्यासह मराठी व इंग्रजी माध्यमातील सर्व शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सामूहिक कवायत, साक्षर भारत शपथ, भारतीय संविधान वाचन, बालविवाह प्रतिबंध शपथ असे विविध उपक्रम राबविण्यात आले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केले. न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या लहान विद्यार्थ्यांनी इंग्रजीतून भाषण देत उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी स्काउट परेडही घेण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन करून वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सूत्रसंचालन अश्विनी पाटील शिंदे सर व विद्यार्थिनी रंजना पावरा यांनी केले. प्रास्ताविक शारदा पटेल यांनी तर आभार प्रदर्शन कल्पना पाठक यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक डुडवे, हेमंत मोरे, भारती चव्हाण, कविता परदेशी, हेमलता पाडवी, जावरे मॅडम, भारती मॅडम, पावरा सर यांच्यासह सर्व शिक्षक वृंदांनी विशेष परिश्रम घेतले. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.